Hello, hi. Hello, नमस्कार. नमस्कार दादा. फर्स्ट लाईव्हमध्ये तुम्ही पहिले आलेले आहेत, तर तुमचं माझ्या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्र पोलीस नाशिक. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. नमस्कार दादा. झालं का जेवण? जेवण झालं का? काय जेवण केलं? आता जस्ट लाईव्ह स्टार्ट केलेलं होतं ना, बसलेच होते, तुमचीच पहिली कमेंट आलेली आहे लाईव्हला. नमस्कार. Like done, thank you, thank you. काय जेवण केलं? जेवण झालं का नाही अजून? तुमचं जेवण झालं का? येस, माझं जेवण झालेलं आहे. नमस्कार पुण्याच्या ताई, काय म्हणतात? येस, मजेत दादा, तुम्ही कसे आहात? नमस्कार विजय दादा, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि महाराष्ट्र पोलीस नाशिक, तुमचं नाव मला सांगा. तुम्ही दरवेळेस मी ह्याच असंच बोलत असते. तर काय चाललंय तुमचं मॅडम? एकदम मजेत. तुम्ही कसे आहात? विजय दादा, तुम्ही कसे आहात?
काय करतात? तर काही नाही, जस्ट आता लाईव्ह घेतलेली आहे आणि बस, म्हणजे आत्ताच लाईव्ह चालू केलेलं आहे. जेवण नाही झालं का मॅडम आमचं? अच्छा, जेवण नाही झालं तुमचं. तर मी तर जेवण करूनच लाईव्हला येते. तुमचं जेवण झालं का? येस, माझं जेवण झालेलं आहे. व्हिडिओ पाहिले, कमेंट केली आहे तुम्ही, पण एकच व्हिडिओला कमेंट केलेली आहे. नाही, दोन व्हिडिओंना, दोन का तीन व्हिडिओंना मी कमेंट केलेली आहे. विजय दादा, काय जेवण केलं तुम्ही? तर आज मी बनवले होते मेथीचे थेपले आणि कढी. जय श्रीराम, जय श्रीराम. 3 नंबर लाईक केलेला आहे. Thank you, thank you विजय दादा. साहेबांना नमस्कार सांगा. येस, नक्कीच सांगेल. महाराष्ट्र पोलीस नाशिक, प्लीज मला तुमचं नाव सांगा, म्हणजे मी त्या नावाने तुम्हाला बोलवेल. कारण की कसं आहे, आता हे बघा, यांचं नाव लिहिलेलं आहे विजय दादा, तर मग मी त्यांना विजय दादा म्हणूनच बोलवते. तर तुमचं मला नाव सांगणार प्लीज? नाव काय आहे तुमचं? आणि माझा आवाज क्लिअर आहे का ते पण मला सांगा, कारण की आत्ताच जस्ट लाईव्ह चालू केलेला आहे. तर आवाज क्लिअर आहे का ते पण सांगा. अटकत वगैरे नाही ना? मी क्लिअर दिसत आहे ना ते पण मला सांगा. विजय दादा, तुम्हाला मी कमेंट केलेलं आहे तुमचे. आत्ताच मला वाटतं की आत्ताच तुम्ही चालूच यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे असं वाटतं मला, कारण की खूप कमी व्हिडिओ होते आणि मी पाहिलेले आहेत. स्वामी समर्थांचे व्हिडिओ तुम्ही टाकलेले होते यूट्यूबला, खूप सुंदर मस्त असे व्हिडिओ आहेत. तर मी कमेंट पण केलेल्या आहेत आणि लाईक पण केलेला आहे. येस येस, नक्कीच सांगेल. साहेबांना नमस्कार नक्कीच सांगेल. अजून बोला, कशा आहात सगळे? आमचे नाव प्रशांत आहे मॅडम, तुमचे नाव काय आहे? तर माझं नाव आहे रुपाली आणि खूप छान नाव आहे तुमचं पण. तर तुम्ही जेव्हा पण येणार तेव्हा प्लीज तुमचं नाव मेन्शन करा, म्हणजे मी ज्याच्याने तुम्हाला प्रशांत दादा कशा आहात तुम्ही तर असं म्हणून बोलवेल. कारण की मी जेव्हा पण येते ना तर तुमचं ते महाराष्ट्र पोलीस नाशिक असं म्हणजे बोलता येत नाही माणसाला. नाव वगैरे राहिलं तर आपण एका नावाने बोलवू शकतो, प्रशांत दादा कशा आहात तुम्ही, झालं का जेवण, असं तसं. तर माझं नाव आहे रुपाली. जुन्या लोकांना माहितीच असेल, पण आता तुम्हाला पण माहिती झालेलं आहे की माझं नाव आहे रुपाली. अजून बोला मित्रांनो, कशा आहात तुम्ही? विजय दादा, तुमचे व्हिडिओ मला खूप आवडलेले आहेत आणि असंच मी जेव्हाही मला वेळ भेटेल तेव्हा मी तुम्हाला नक्की कमेंट करेल. आणि छान असे व्हिडिओ आहेत, स्वामी समर्थांचे आहेत, तर सगळ्यांपर्यंत तुमचे स्वामी समर्थांचे विचार पोहोचावेत आणि तुमचं चॅनल ग्रो व्हावं हीच माझी इच्छा आहे. बाकी बोला विजय दादा, काय म्हणतात? काल तुमच्या मोबाईलचं नेटच नव्हतं वाटतं, तर तुम्ही म्हटलं की नेट संपलेलं आहे म्हणून लाईव्हला आलो नाही. काही प्रॉब्लेम नाही. अजून बोला मित्रांनो, कशा आहात? कसं होतं माहिती आहे का, आता मी स्टार्टिंग केलेली आहे ना, तर तेव्हा कोणी येत नाही लाईव्हला. आणि जेव्हा मी लाईव्ह बंद करायचे असते ना, एंडिंग, की आता मला लाईव्ह बंद करायचं आहे, 1 तास होऊन जातो लाईव्ह बंद करत करत, तर तेव्हा लोक येतात आणि मग मी पण बोर होऊन गेलेली असते. तर प्लीज मित्रांनो, बोलायचं असेल तर पटकन बोला, नाही तर मग विषय काय होतो माहिती आहे का, जेव्हा मी लाईव्ह बंद करते ना, म्हणजे 1-1.5 तास माझी पण कॅपॅसिटी संपून जाते.
तर तेव्हा लोक कमेंट करतात की थांबा ना ताई, आम्हाला बोलायचं आहे. काल तसंच झालेलं आहे. हॅलो, हाय हाय मानस दादा, कशा आहात तुम्ही? झालं का जेवण? नमस्कार, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. जेवण झालं का? अरे काय जेवण केलं ते पण सांगा. हॅलो विठ्ठल आहिरे, हॅलो विठ्ठल दादा, नमस्कार नमस्कार. हाय ताई, नमस्कार, कशा आहात? विठ्ठल आहिरे आहिर, hello. Lavkush Mumbai, hello, hi hi, hello hi. Maharashtra police Nashik, okay ताई साहेब, कशा आहात ताई? एकदम मजेत, तुम्ही कशा आहात? Hello hi Vijay Mali, hello hi. तुमचे खूप खूप आभार मनापासून. Thank you thank you ताई, छान दिसत आहे. Thank you thank you thank you. Omkareshwar Suresh Maharaj आराधने हिंगई, ताई तुमचं नाव काय आहे? तर मित्रांनो माझं नाव आहे रुपाली. तळेगाव दाभाडे, काय चाललंय? एकदम मजेत, तुम्ही कशा आहात? <laughs> एकदम मजेत. कशी आहेस तू? तर विजय दादा मी खूप छान आहे, तुम्ही कशा आहात? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. प्रशांत दादा, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो आत्ताच लाईव्ह स्टार्ट केलेला आहे, 5च मिनिटं झालेले आहेत. तर सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की वाईट कमेंट करू नका, तिथं तुम्ही माझ्या यूट्यूब याच्यावरून तुम्हाला ब्लॉक केलं जाईल. गौरे रंग पे इतना गुमान ना <laughs> सुंदर आहात तुम्ही. Thank you thank you विजय दादा, thank you thank you, मनापासून thank you. खूप छान वाटलं, फर्स्ट टाइम तुम्ही माझ्या लाईव्हला आलेले आहेत, खूप छान वाटलं विजय दादा. आणि मित्रांनो काही जणांच्या कमेंट खूप स्पीडली वरती गेलेल्या आहेत, तर राग येऊ देऊ नका. आता आता परत कमेंट करा, ज्याच्याने मी तुम्हाला तुमचे सगळ्या प्रश्नांचे उत्तरं देऊ शकेल. Thank you विजय दादा, तुम्ही माझ्या लाईव्हला फर्स्ट टाइम आलेले आहेत असं वाटतं मला. <laughs> खूप छान वाटलं बोलून. तुम्हाला कसं वाटलं ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. मी पुण्याचा, इंद्रापूरचा. अच्छा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय बजरंगबली, जय बजरंगबली. पैलवान, नाव काय आहे दादा तुमचं? नाव सांगा. <laughs> तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. येऊ का मी काय परत जाऊ? <laughs> केवळ दादा काय म्हणतायत मला कळलं नाही. येऊ का मी का परत जाऊ म्हणजे मला काही कळलं नाही तुम्ही काय म्हणत आहात. तुमचे मिस्टर काय करतात? तर ते आहेत ऑडिट डिपार्टमेंटला. कुठून बोलत आहात? राम सूर्यवंशी. मी आहे पुण्याची आणि मी पुण्यावरून बोलत आहे. काय करतात आपण? तर काही नाही, एक छोटीशी यूट्यूबर आहे, हाऊसवाईफ आहे.
अजून बोला. राम दादा, तुम्ही माझ्या याच्यावर फर्स्ट टाइम आलेले आहेत वाटतं लाईव्हला. लाईव्हला येऊ का परत जाऊ बोला. तर तसं काही नाही मित्रांनो, सगळ्यांना मी माझ्या लाईव्हमध्ये स्वागतच करते. बाकी जर तुम्ही कामात असाल तर तुम्ही जाऊ शकता, तसं काहीही नाही. सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो आणि welcome, सगळ्यांना मोस्ट welcome. आणि जे वाईट कमेंट करत असतील त्यांनाच मी फक्त सांगते की तुम्ही लाईव्हला येऊ नका म्हणून, बस. बाकी सगळे छान छान कमेंट करा. मी मोहित महाराष्ट्र केसरी केसरी जालो यमी. अच्छा. लग्न होऊन किती दिवस झाले? मुकेश कुमार जाधव, माझे लग्नाला झालेले आहेत मित्रांनो 5 वर्ष. हाय ताई, फर्स्ट टाइम आहे. येस, रामदादा, मी तुमचं नाव वाचूनच मला कळलं की तुम्ही फर्स्ट टाइम माझ्या लाईव्हला आलेले आहेत, तर welcome. Radhe Radhe. ओई ओय रोहित, <laughs> रोहित दादा, राधे राधे. कैसे हो भैया? मुझे लग रहा है आप गुजराती हो. मग तुम्ही आमचं शेतारी, कळलं नाही. हॅलो, हाय गजानन दादा, हॅलो, हाय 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 हाय. जय श्रीराम वहिनी, जय श्रीराम. धन्य कुमार पाटील, जय श्रीराम दादा, जय श्रीराम. नमस्कार नमस्कार ताई. रामदास आवारे, नमस्कार दादा, कशा आहात तुम्ही? नमस्कार. आमची लाडकी ताई आम्हाला सोडून पाणीपुरी खात आहे. <laughs> नाही, मी छत्तीसगिरीचा आहे दीदी. अच्छा, ओके. ताई, तुम्ही फार छान आहात. Thank you रामदादा, thank you. मित्रांनो, नवे लाईव्हला आलेले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक एक लाईक करून द्या. गुड मॉर्निंग सरजी, सरजी नाही, good morning Sunil Chavan. Good morning नाही, गुड आफ्टरनून. और मैं सर नहीं हूँ, तुम्हारी दीदी हूँ, तुम जो बोलते हो. हॅलो, हाय योगेश दादा, नमस्कार. पवन दादा, तुमचं लग्न झाले आहे का? हे तुम्ही काय प्रश्न विचारतात? ओल्ड मेमरी PPF, तुम्ही आमच्या शेजारी. माहिती नाही मला तुम्ही काय म्हणत आहात. हॅलो दाखवा ना. तर मित्रांनो, एकच गोष्ट आहे की वाईट कमेंट करू नका, तर तुम्हाला ब्लॉक केलं जाईल. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही हे नाही. कुठून आहात ताई तुम्ही? योगेश दादा, मी आहे पुण्याची. गुड मॉर्निंग दीदी, गुड मॉर्निंग. सुनील दादा, good morning, good morning, good afternoon आहे. हॅलो केलं लाईक आणि सबस्क्राईब. Thank you रामदादा, thank you. थोड्या वेळात येतोय. ये, ओके विजय दादा, चालेल चालेल, कामं करून या तुमचे. तर मित्रांनो, एकच आहे की फर्स्ट टाइम लाईव्हला आलेले असाल तर सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की वाईट कमेंट करू नका. सब बढ़िया दीदी. अच्छा, अच्छा लगा रोहित भैया, आप कैसे हो और कहाँ से बात कर रहे हो? फर्स्ट पहली बार मेरे लाइव में आए हो, कैसा लगा बात करके? पहली बार आए हो और जो लोग पहली बार आते हैं
कैसा लगा?
ताई, जेवण झालं का? राम दादा, येस. राम सूर्यवंशी. राम दादा, माझं जेवण झालेलं आहे. तुमचं जेवण झालं का? काय जेवण केलं? सुनील, मी याना अभी गुड मॉर्निंग चल रहा है मेरे यहाँ. अच्छा, आप कहाँ कहाँ से बात कर रहे हो सुनील भैया? आप कहाँ से बात कर रहे हो? <clears throat> सगळ्यांना रिक्वेस्ट आहे मित्रांनो, वाईट कमेंट करू नका, नाहीतर मग फालतू तुम्ही ब्लॉक होऊन जाणार, तर काही अर्थ नाही. तुम्हाला दुसऱ्या वेळेस लाईव्हमध्ये यायला भेटणारच नाही. उलट तुम्ही कुठंही येऊन घाण करू नका. इतके छान छान सुंदर सुंदर कमेंट असतात मित्रांनो सगळ्या, आणि मग तुम्ही वाईट कमेंट करता आणि त्याच्याने तुम्ही ब्लॉक होऊन जाणार. तुम्ही दुसऱ्या वेळेस लाईव्हला येणारच नाही, तर तेच तुमचाच लॉस आहे. बाकी मी काही जास्त हे करत नाही. बोला अजून, कशा आहात? ज्यांनी वाईट कमेंट केला, मला असं वाटतं की ते डिलीट झालेले आहेत असं वाटतं मला. म्हणून प्लीज रिक्वेस्ट आहे की कशाला उगाच तुम्हाला दोन एक शब्द काही बोलायचे असतील तर बोला. पाच माझा लाईव्ह असतं एक तासामध्ये, त्याच्यात पण तुम्ही वाईट कमेंट करून जाता मित्रांनो, तर ते चांगलं वाटत नाही आणि मला पण चांगलं वाटत नाही की कोणी तुम्हाला डिलीट करावं किंवा ब्लॉक करावं. तर खूप छान छान लोक येतात लाईव्हमध्ये आणि सुंदरशा गोष्टी त्यांचे जे मतं आहेत ते मांडून जातात लाईव्हमध्ये. तर सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की कोणीही वाईट कमेंट करू नका. बोला अजून, कशा आहात सगळे? माझा आवाज क्लिअर येत आहे का ते पण सांगा आणि अटकत वगैरे नाही ना, तर ते सांगा नक्की कमेंट करून. <clears throat> पता नहीं सुनील भैया कहाँ रहते हैं. <clears throat> Comment करा मित्रांनो. मला असं वाटतं की कधी कधी कमेंट पण थांबून जातात, तर एखादी कोणी कमेंट करा हॅलो हाय हाय असं म्हणून. असं नको व्हायला की कमेंट थांबून जातील, नाहीतर मग मला अजून बंद करून अजून चालू करावं लागेल. हॅलो, हाय, कमेंट करा बरं कोणीतरी. मला असं वाटतं कमेंट थांबलेले आहेत, कारण की लाईक वाढत आहेत आणि कमेंट नाहीत, म्हणून विचारलं. कमेंट करा कोणीतरी. कमेंट थांबलेल्या आहेत, तर प्लीज कोणीतरी एक कमेंट करा. हॅलो, हाय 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 हाय, कशा आहात? बोला पटकन. कमेंट थांबलेल्या आहेत का? हम्म.
हाय मित्रांनो, कशा आहात? कमेंट थांबलेल्या आहेत का? प्लीज मला सांगणार कोणी? Hello, hi hi, hello. काय प्रॉब्लेम झाला का काय माहिती. एवढा वेळ तर थांबत नाही. मला असं वाटतं कमेंट थांबलेल्या आहेत. हॅलो, हाय, प्लीज कोणीतरी कमेंट करा मला. मला असं वाटतं की कमेंट थांबलेल्या आहेत, नाहीतर मला हे लाईव्ह एंड करून दुसरं चालू करावं लागेल. Hello, hi.